वसुबारस गाई मातेच्या पूजेचा पवित्र दिवस. दिवाळीच्या शुभ पर्वाची सुरुवात वसुबारस या मंगलदिनी होते. या दिवशी गाई आणि तिच्या वासरांची पूजा केली जाते. गाईला आपल्या संस्कृतीत गौमाता म्हटले जाते, कारण ती मानवाला दूध, शेण, मूत्र या रूपात अन्न, औषध आणि शेतीसाठी खत असे अनेक उपकार करते. पुराणांनुसार गायीत सर्व देवतांचे वास असतो. स्कंदपुराण आणि गर्गसंहिता यांसारख्या ग्रंथांमध्ये गायीच्या पूजेचे अत्यंत महत्त्व वर्णिले आहे. विष्णू, ब्रह्मा, महेश या त्रिदेवांनीही गायीला भूमातेची रूपा म्हणून वंदन केले आहे. शेतीप्रधान भारतात वसुबारस हा दिवस शेतकऱ्यांसाठी विशेष असतो. शेतकरी आपल्या गाई वासराचे पूजा करून त्यांना नवीन दोऱ्या, हार, फुले चढवतात आणि त्यांच्या पायांवर हळद कुंकू लावतात, कारण हेच ते प्राणी आहेत जे शेताला म्हणजेच अन्नाला जीवन देतात. या पूजेच्या वेळी गायीसमोर हात जोडून म्हटले जाते, स्वदुग्धे सदा पोषिते, जी जगाला स्वपुत्रास दे, जी कृषी चालवाया परमपूज्य, जी वंद्या भारताला, नमस्कार माझा त्या दिव्य गो देवतेला. या ओळींमधून गायीच्या मातृत्वाचे आणि तिच्या योगदानाचे मर्म व्यक्त होते. ती फक्त प्राणी नाही, तर संपूर्ण सृष्टीला पोषण देणारी दिव्य शक्ती आहे. अशा या गौमातेच्या वसुबारस दिनी आपण तिला वंदन करून आपल्या जीवनात संपन्नता, आरोग्य आणि सौख्य यांची कामना करतो. गोमाता, तुझे आशीर्वाद नेहमी आमच्यावर राहो. तुझ्या पायातील धुळीत आमचे भाग्य नांदो.